ववसा म्हणजे वसा. संक्रांतीला ववसा म्हणजे वसा देण्याची परंपरा शेकडो वर्षापासून आहे. संक्रांतीचा हा सण नवविवाहितांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असून या दिवशी सासरकडचा चुडा भरण्यात येतो, तर सासूकडून या कालावधीमध्ये निर्माण झालेल्या सर्व भाज्यांच्या माध्यमातून आपल्या सुनेला एक प्रकारचं संस्कृतीचं ज्ञान दिलं जातं, तिचं ओटीभरणही केलं जातं, तिला सर्व साहित्यानं उपकृत केलं जातं. जी सुगडी आणलेली असतात त्या सर्व सुगड्यांमध्ये हे साहित्य भरलं जातं आणि घरातल्या देवतांपुढे ही पूजा मांडून देवतांना अर्पण केलं जातं. तर सासू हे आपल्या वशाच्या माध्यमातून सुनेच्या पदरामध्ये देते. याचा अर्थ एकच असतो की हा वसा म्हणजे संस्कृतीचा हा वसा तिने पुढे चालवावा. मग एक कुळदेवता, एक ग्रामदेवता, एक स्थानदेवता, एक वास्तुदेवता, मातृपितृदेवता आणि इष्टदेवता यांच्या नावाने सुद्धा हा वसा सुनेला दिला जातो व तिच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी तो देवतांच्या पुढे ठेवला जातो. अर्थातच या काळात तयार झालेल्या भाज्यांच्या माध्यमातून आपल्या सुनेच्या मस्तकावरती त्या अभिषेकाप्रमाणे अर्पण केले जातात व अशाच पद्धतीने आपला संसार फळू दे, फुलू दे ही भावना निर्माण केली जाते. मग तुळशी वृंदावनाला देखील ववसा दिला जातो. मग आजूबाजूच्या सवाष्णींना तसंच गावातलं जे मंदिर असतं त्या मंदिरामध्ये देखील ववसा अर्पण केला जातो. त्यानंतर सासरकडची मंडळी सुनेला बरोबर घेऊन माहेरी जातात आणि माहेरी देखील ववसा दिला जातो. आणि अशा तऱ्हेने नवविवाहित स्त्री सासूचे आणि आपल्या आईवडिलांचे, सासू सासऱ्यांचे आशीर्वाद प्राप्त करते आणि सुखी संसाराचा वसा.